हॅलो मित्रांनो, मी चालली आहे लोणावळ्याला. तर आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी ट्रेननी चालली आहे आणि खूप दिवसांनी पण चालली आहे ट्रेनमधून. चला मग बघूया आता मस्त असा प्रवास ट्रेनमधनं. तुम्ही ट्रेनमध्ये बसले आहेत का? कमेंट करून सांगा मला. तर आता डायरेक्ट लोणावळ्याचंच तुम्हाला दाखवले बघा, लोणावळ्याला आलो आहे आम्ही आणि बाकीचे चहा पित आहेत. मी चहा घेत नाही, मग मी गरम गरम मंचुरियन खाणार आहे. मला मंचुरियन आवडतं. तर तो आता गरम गरम मंचुरियन करत आहे. ते झाल्यावर मग आम्ही खाऊन लगेच जाणार आहे. तर मंचुरियन इतकं गरम होतं ना, खूप म्हणजे खूप गरम होतं, तरी पण कसं बसं संपवलं आहे ते. तर आता आम्ही निघालो आहे भुशी डॅमला. चला मग बघूया आता पुढं काय काय होते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हे घर बघ ना किती.
तर लोणावळ्यामध्ये खूप पाऊस पडलेला आहे बघा आणि वातावरण पण खूप छान झालेलं आहे बघा.
आता साडेपाच वाजलेत आणि ना डॅम बंद झालाय, त्यामुळे पुढे ना जाऊन देत नाहीयेत. हे बघा. आणि मग आता आम्ही जाणार नाहीये, तर आता आम्ही इथंच थोडंसं एन्जॉय करू आणि घरी जाऊ. आता मध्यंतरीत ते अशी घटना झाल्यामुळे त्यामुळे टाइम चेंज केलाय भुशी डॅमचा. तर बघा मग आम्ही फक्त एवढंच बघणार आहे आणि लगेच जाणार आहे. दाखवा आता मला. चला तर मग आता झाले आमचं, आता आम्ही घरी चाललोय. खूप भिजलोय आता बघा. आता पाणी खूप वाढलंय, आता आम्ही चाललोय घरी. <laughs> पाऊस खूप येतोय आणि मी खूप भिजली आहे बघा. अजून आम्हाला घरी जायचंय, अजून गेलो नाही घरी. हम्म.
नाही, तिचा वाढदिवस चालू आहे ना मागच्या वेळी.
हा.